मजा आया.
वडापाव मध्ये आहे का बघ?
जागेवर करायला लागेल तुला.
नाही नाही
सगळे आम्ही युट्यूबचे उपकार मानतो. युट्यूबमुळेच आम्ही गाडी घेऊ शकतो.
भाई, काय युट्यूब मध्ये एवढा पैसा कमवला ना आम्ही खतरनाक.
बघा, उपट तोंड.
चुकून श्रीमाननी व्हिडिओ बघितला, श्रीमान बोलून माझ्या बांधिलकीच्या परिवाराला एवढी बेकार शिकवण लागली, मला माहित नव्हता. मित्रांनो, कसे सगळे मजेत ना? सो मी Vishwas Bhoir आणि आज आलो एक नवीन ब्लॉग घेऊन. तर माझा भाऊ म्हणजेच निरंजन the second blogger, त्याच्या चॅनलवर म्हणजेच इंस्टाग्रामवर 1.6 मिलियन व्ह्यूज गेले एका व्हिडिओला. तुम्हाला ते व्हिडिओ दाखवतो, थोडीशी क्लिप ती बघा. आणि तर त्यासाठी मी कॉंग्रॅच्युलेशन करायला चाललो त्याला. तर कॉंग्रॅच्युलेशन जरा हटके असणार आहे. तर बघू, वडापाव किंवा कटलेट घेऊ, त्याच्यातमध्ये जाम मीठ टाकू आणि बघू काय रिॲक्शन असेल. मी पण नाही कधी ट्राय केलं, तर बघू. चला वडापाव घेऊ पहिले.
तुला किती वेळ जाईल? एकच पार्सल.
हो घेतलेत मी आणि याच्यात सोबत बायला पण पाहिजे होते, तर ते पण घेतलेत. आणि म्हणजे एकूण 4 घेतलेत, 2 जरा राखीव ठेवतो, म्हणजे जर जास्तच जास्तच खारट लागलं तर ते वापरतो मी. बघू आता काय करू. चला घरी जाऊन पहिले मीठ टाकून घेऊ याच्यात. बाबू गेला आता आदितीला सोडायला, म्हणजे बहिणीला. तर आता तो आल्यानंतर तो मला वाटतं डायरेक्ट इथे येणार आहे. तर बघू आता तो आला का, आपण प्रँक करू. चला. सो गाईज, बाबूला कॉंग्रॅच्युलेशन करायला आपण वडापाव देणार आहे. नाला का तू थांबलास का नाही तिथं? मी तिकडे आलेलो ना, मग कॅमेराला का. सो गाईज चलो अभी वडापाव पार्टी करते हैं बाबू के 1.6 मिलियन के वजह से.
झालं बस.
मराठीच बरी आहे आपली, हिंदी नको जातील बरोबर.
साखर गेला असेल ना. जर भाऊ मस्त चालली यायला, मला वाटलंच नव्हतं. 100 एक वाढले.
100 फॉलोअर्स वाढले जाऊ.
अश्विनीला
काय 100?
100 फॉलोअर्स वाढले असेल. 1.7 झाली. किती व्हायला माझं?
असं काय
प्रॉपर 100 झालं. नाही असं.
हा असंच यावं.
का त्याला काय कॉंग्रेस?
गाईज, एवढा मीठ टाकलाय तरी पण भावाला मीठच लागत नाही, म्हणजे काय खात काय असला.
एक खारट आहे आज वडापाव. कोण
एवढा खात खात बसला तेव्हा नाही आठवला याला.
आणलंय? स्वप्नील, खारट लागते.
बोलतो खारट लागतो, एवढा मीठ टाकलाय तरी पण भाव खातोय.
खारट वडापाव.
काय माहित कसं काय.
बंद्या नालाय का?
<laughs> No, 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 no.
Ghazni आहे गजनी बाबू.
हॅलो.
कुत्र्या.
काय आला?
प्रँक करायला.
कोण प्रँक?
तू मीठ टाकलंय कुत्र्या
प्रँक नाही रे,
मी तुला काय बोललो?
म्हणून.
बघ रे, मीठ दिसतोय का
हा.
आतमध्ये आहे का बघ जरा.
युवा इकडे मीठ आहे.
काय नाही, मग तिथं चाटून बघ.
有人，
अरे
इकडून जागेवर करायला लागेल तिथे.
वडापाव मध्ये आहे का बघ.
नालायका.
नाही नाही, मीठ नाही.
नाही ना, तसा देतच नाही ना तो, म्हणून तो प्रॉब्लेम आहे ना.
आतमध्ये बघ एकदा, आतमध्ये बघ.
अरे बाबा, तिथं तो आहे ना, तसं औषधच नाही करे, कारण तिथं प्रॉब्लेम झाला ना.
कुत्र्या.
कंग्रॅच्युलेशन गाईज, 1.6 मिलियनचे पार्टी बघा.
तो डायरेक्ट
वडापाव, मीठ वाले वडापाव.
लय खारट. काय बोलले वडापाव कारण कसा लागतो?
नाही ऐकणार आहे.
पण बाय विचार कर, त्याला समजला पण नाही. तो बोलतो काय रे, आज स्वप्नील दादानी खारट बनवलंय.
काय काय?
सो गाईज, इथे आपला जरा एंड होते, नंतर पुढचा कंटिन्यू करू. चला चल बाबू, ठेव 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 तिला पटकन ठेव. आपल्या घरात पसारा माव नाही घरात.
बंद जाते. डाग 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 डाग.
असा लपून लपून निघायला लागते.
मामा बघ काय करतोय जा. मामा
अरे शेख भाई, मुळेच मॅटर झालेला आहे. रात्री गाडी गेली. हा, मग लवकर बाहेर वडापाव कपवला. त्याला जाऊ दे मध्ये.
चल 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 घरात, चल घरात, चल चल घरात, मी नाही चाललो, चल.
बर्थडे पार्टीला.
तो गाईज, आपण तुम्हाला माहीत नसेलच की 1.6 मिलियन कुठल्या व्हिडिओ गेले, तर तुम्हाला दाखवतो.
7 7.
हा, ते 1.6 काय, आता पुढच्या वेळेला 10 होतील.
नाही, 2 मिलियन होतील आता. मोर लय भारी बाय. कमेंट बघ ना, मोर अखे दारू बद्दलच कमेंट केले, म्हणजे आम्ही दारू केल्यावर नाचतो का?
हो, असाच, कारण तो हे नाचण्यामध्ये आहे.
म्हणजे कमेंट काय काय माहितीये का? कमेंट काय काय माहितीये का?
गाईज, तुम्हाला व्हिडिओची लिंक टाकतो खाली, फक्त बघा आणि मला सांगा.
ए, प्रत्येक वेगवेगळ्या ब्रँड पेले पण वेगवेगळा मोर नाचतोय.
प्रत्येक माणसाचा कॅरेक्टर जज करून ना मला कमेंट करून सांगा काय विषय आहे तो.
प्रत्येक वेगवेगळा ब्रँड प्यायला पण वेगवेगळा मोर नाचतोय.
हा का? ठीक आहे, चला. हे चल ना भाऊ पटकन. काय शिवण्या, कुठे चालले?
कुठे झालं तुला? तुला कोणी नाही घरात ना?
जा घरात, बाय, तिला घेऊन जा ना घरात.
घरात
असंच नाही, आता गाडी आणलेस. सर, सो गाईस, मी चाललोय आता घ्यायला कार. तुम्ही बोला कार, मग कार चला बघूया, BMW घेऊ.
BMW.
पैसे नाही अकाउंटला, पण तरी पण आपल्याला लय उधळपट्टी करायची सवय. चला
बाबूला तिकडेच ठेवू नका रे.
गाईज, आमचा प्रँक करून झालाय. बाबू, तुझा काय वाटतं, कसा एक्सपिरियन्स होता तुझा?
काहीच मला आधी वाटला, म्हणजे आम्ही स्वप्नील दादाकडून वडापाव आणतो. स्वप्नील दादा कोण आहे तुम्हाला दाखवतो.
दाखवतो.
मी बोललो की स्वप्नील दादाने वडापाव खारट कसा काय बनवला? मी खातोय खातो, बोललो वडापाव खारट लागतोय, बोललो काहीतरी आहे. नंतर बोललो ते समजलं माझ्यावर प्रँक करतोय.
तर गाईज, विषय असा झाला का भाईचा 1.6 मिलियन होता, आता 7 झालं, आता 8 होतील, 9 होतील, सगळं होईल. तर बोललो जरा काहीतरी करू, त्यासाठी केला.
गाईज
आणि आता चाललोय मी गाडी घ्यायला. बघू आता गाडीच्या दुकानावर, शोरूमला चाललोय आता.
बुक करतो, अवेलेबल पाहिजे,
हा, अवेलेबल असेल तर लगेच घेऊ, नाही तर बघू.
कारण की या माग गाड्या काही लवकर अवेलेबल होत नाही, म्हणून प्रॉब्लेम आहे जरा.
हा हा आणि विषय दुसरा असा आहे का मावशी आंघोळ पण नाही, तरी पण तिला तसाच घेऊन चाललोय.
पण बघू आपण ट्राय करू.
आणि पहिली गोष्ट, तू शॉप कुठे आहे आपलं? शॉप नाही, शोरूम कुठे आहे त्याच माहित नाही, पण भुईरवाडी पुढे आहे.
शोरूम
त्याला बघू पहिले शोधतो.
भोईरवाडीत. हा, माग गाड्या कशा लवकर अवेलेबल. तर तुम्हाला काही गोष्ट सांगतो मी, रील व्हायरल गेली म्हणजे रात्री मी अपलोड केली, म्हणजे लोकांच्या
ते दोन शब्द मी घेणार होतो तुझा प्रॉपर.
तर राज जातात, पण माझी पहिल्यांदा गेले म्हणून मी खुश आहे आणि मित्रांसोबत गेले म्हणून अजून खुश आहे. पण काय आलं माहितीये का, रात्री मी रील अपलोड केली आणि मित्रांना कोलॅबला टाकला, मित्रांना कोलॅबला टाकला, एकाने पण एक्सेप्ट केली नाही. रील जशी व्हायरल गेली, 1 मिलियन प्लस गेली. अख्खा मित्र मेसेज करतात का भावा हे कर ना, कोलॅब कर ना. म्हणजे बघा, नाही जाऊ दे, आपल्याच मित्र आहेत आता काय.
पहिले असं नालायक मित्र असतात गाईज, लक्षात ठेवा. तर मग इथं आहे का शोरूमच्या इथं पोहोचलोय.
शोरूम या शोरूम मध्ये भेटता का नाही?
हे बघा, बघू आता या शोरूम मध्ये भेटतोय का नाही माहित नाही. आता आतमध्ये जाऊन चेक करू. चला, आमचा मेन मेहमान माऊ आहे. माऊ उतर, अंघोळ नाही धुता आले, अंघोळ नाही धुत न धुता आले. चला. सो गाईज, आलोय पण आता शोरूम मध्ये. आणि तुम्ही बोलाल मी फसवलं तुम्हाला, पण मी नाही फसवला. अंदाज यायला पाहिजे तुम्हाला. आणि माऊसोबत आलोय.
गाईज, हे आयकॉन प्लाझा बाजूला आहे, ममता नॉवेल्टी म्हणून. नक्की या इथे व्हिजिट करू शकता तुम्ही.
छोटा भी
छोटा है लेकिन चलता अलग है.
चाला ड्रोन गाडी कमी जास्त ड्रोन वाटतंय.
अरे सगळं दिलं गेलं, नेकलेस नाही दिलं, पेंडेंट दिलं. आता ते वेगळं वेगळं असतं. मलाच नाही माहित, मला हे बोलला आता बोल.
फायरिंग कशी आहे म्हणजे?
गादीवर घसरच वाटतं ती व्यवस्थित. गादीवर लय कसं नॉर्मल.
400.
काय करतो बघ.
होती फिरून बघ, ही फिरून बघ ना म्हणते होती ती.
लाओ
ती नको, ती नको, ती नको. सॉकअप्सर वाली होती ही बघ, ही चालून बघ.
कितना पहन सकती है वो?
ही गाडी मस्त वाटते बघ, हिला सॉकअप्सर वगैरे आहेत ना, भारी वाटते.
ये नेकलेस का होता है
ही चार्जेबल नाही आहे का? आहे मस्त वाटून, तर ती आपल्या जुले ती चालणार.
ही गाडी ती टाकते, ही भारी गाडी वाटते.
वो अभी थर्ड बेंच पे बैठे थे ना. क्या दो
गाईज, कुठली चांगली वाटते नक्की कमेंट करून सांगा. वाटलं तर नेक्स्ट टाइम चेंज करून जाऊ आम्ही.
गाई
बोल रहे हैं
ती पण तीच आहे का RK? तो नीचे वाली जे RK?
अरे क्या तू बोल पहले
म्हणजे
हां
तो चार
काय वाटतं तुला, लॅम्बोर्गिनी घ्यायची का उरूस घ्यायची?
भाई, तूच ऑडी घेऊ आता डायरेक्ट. ही पण मस्त वाटते, पण ती रेटमध्ये आहे ना.
मागं बघ प्राइस, मागं मागं खाली खाली
रिंग दिखाओ.
थांब ना, ही बघ, ये दिखाव ना अंकल.
वे रिंग बतावे लेडीज रिंग.
मेटल साठी आणलं ते तर बघ पण नाही. माऊ इकडे बघ. थांब जरा, त्यांना पहिले ओपन करू दे. काय एवढ्या गाड्या काढल्या तुम्ही.
क्या पड़ी लेडीज
बाबू ही बघ.
हारमोनी है, डॉन है, अभी देना है इसके लिए उसको बोल रहा था.
जड ना असणारच ना. गाईज भाई, ही घेतली मी.
फायनली आम्ही
फायनली काय फायनली फायनली
आम्ही स्विफ्ट डिझायर सिलेक्ट केले.
बाहेर मारला आलेले भूतने नाही बनवायचे माझ्याकडे ते ना इथंच छापले गेले, ते इथंच
कशी वाटली गाडी आमची?
चार्जेबल आहे म्हणून घेतली आम्ही.
छापले गेले.
बघू आता बॅटरीचा काय विषय.
नाही
गाईज, नक्की इथे व्हिजिट करू शकता तुम्ही. एकदम भारी भारी गोष्टी आहेत. काय घेतो रे? काय नाही. आईच्या गावात आताची पोरं पण लई घाबरायला लागलं.
रोज रोखत.
असं रखू दे जरा.
ठीक है.
भाऊ इकडे चल. ती नॉर्मल रोडवर अजून चांगली चालेल भाऊ.
लाओ रिमोट पे लगा देता हूँ.
तू घाबरते, ती घाबरते.
काय?
अंकल, नारुतो कार्ड्स
नहीं
नहीं है वो मैंने कल वो पिछले बार लेके गया था.
बा बाय बाबा, याच गाडीला घाबरते मामा बघा.
कारसाठी अजून म्हणजे किती पोरं येडी आहेत ना.
हो ना. तर कार्डचं काय करता तुम्ही?
ट्रेडिंग करतो.
भाई
ट्रेडिंग आई शपथ बाबा.
अरे आम्ही तर नुसतं काढणे हेच करायचं, टाइमपासच करायचं नाही पेक्षा.
Golden card Pokemon
golden card आपल्या थारचा अपग्रेडेड व्हर्जन. आणि बघा आपला काय बोलतात शोरूम होता.
शोरूम होता ना काही. गाडी बघा आम्ही पिशवीत चालवले,
हे बघ इथं दवाखाना पण आहे लगेच, काही टेन्शन नाही. जाई आजारी बिजारी झाली गाडी गाडी बघ मागं पाठीमागं बसवली मी.
गाडी आम्ही पिशवीत चालवले.
भाऊ कसं वाटतंय तुला गाडी घेतल्यावर? हा कसं वाटतंय?
आरामात राहायचं, चिल लाईफ.
हा गाईज माझं स्वप्न होता बारीकपणी नाही पूर्ण केला, तो आता पूर्ण करायचा होता.
साकार झाला. नाही नाही आले तू पॅन किती
हा खुशी मुझे आज तक नाही हुई. गाईज खरंच जाम भारी वाटतंय मला, जाम म्हणजे खतरनाक खतरनाक वाटतंय गाईज.
गाईस. पण आम्ही सगळा हँडकॅश घेतलाय, काही लोन बिन नाही, लोनच्या भानगड पडतच नाही.
बिना लोनची गाडी घेतली आम्ही, आणि ते पण या वयात, या एवढा मोठा घोडा झाल्यानंतर पण एवढ्या वयात.
लोनच्या सगळे हे आम्ही युट्यूबचे उपकार मानतो,
थांब थांब, नाही गाडी गाडी खाली जायचो आपण.
सगळे आम्ही युट्यूबचे उपकार मानतो. युट्यूबमुळेच आम्ही गाडी घेऊ शकतो.
भाई काही युट्यूब मध्ये एवढा पैसा कमवलाय ना आम्ही खतरनाक.
लोकांना
आता त्याचा 1.6 मिलियन सबस्क्रायबर झाले नक्कीच. आणि
वाटतं आम्ही युट्यूबचे ब्लॉग बनवतो, आम्हाला किती पैसा येतो. हे बघा आमचा पैसा, इन्कम आमचा.
हा ना बेकार बेकार काय म्हणून तुम्हाला सांगतो, कॉलेज बिलेज काय करू नका, मस्त पैकी रोज युट्यूब चॅनल ओपन करा, रोज युट्यूबला व्हिडिओ टाकत बसा.
ही गाडी घेतली तेवढी आमची डेली इन्कम आहे. सगळा अभ्यासात काहीच ठेवला नाही, अभ्यास करूच नका, काहीच फायदा नाही अभ्यास करून.
जाम अभ्यास काहीच विषय नाही काही.
हे बघा आम्ही बघा उपट तोंड
चुकून श्रीमाननी व्हिडिओ बघितला, श्रीमान बोलून माझ्या बांधिलकीच्या परिवाराला एवढी बेकार शिकवण लागली मला माहित नव्हता. काही विषय नाही,
बाबा श्रीमंता युट्यूब मध्ये रास पैसा आहे, खरं सांगतो.
फक्त तो कॅरी करता आला पाहिजे.
हा फक्त तुमच्याकडे घर असेल ना पैसा ठेवायला तर ठीक आहे, नाही तर पैसा युट्यूब खोलू नका.
आता आता काय विषय काय माहिती, आम्हाला आमच्याकडे पैसा ठेवायला जागाच नाही, त्याच्यामुळे आम्ही पैसा कमवून पटापट उचलवतो.
हा ते कसं आहे, आम्हाला काय काय नाही काय काय जण बोलतात आम्हाला युट्यूब मध्ये रास पैसा, ही आमची डेली इन्कम आहे.
ठीक आहे चला, बाकी लय लय ज्ञान दिला तर तुम्ही पण व्हायचा का
ही गाडी घेतली ना थार, हो काही रास पैसा,
बाबू आपल्याला कुठून मटण मारायला लागला आता डायरेक्ट चला आता सर. काही आज दुकान लागल्यानंतर बोलतो.
जी वाढ पैसा,
काही थार घेतली आपण, जाम भारी वाटतंय.
अपग्रेडेड व्हर्जन तो पण आल्या आल्या.
आणि तुम्हाला सांगू का, खरं सांगू तुम्हाला, त्या शोरूमला जात होता, तुम्हाला दाखवता मला डेब्यू ऑफ काय आहे इंग्लिशचा जरा प्रॉब्लेम आहे विश्वाचा, समजून घ्या तुम्ही.
पण त्या शोरूमला मला वाटतं का अरे चाल League of extraordinary
League of extra ordinary zoom करून दाखवतो. चला भेटूया नंतर घरी गेलो.
सोडली, झेप घेतली युट्यूबची, स्वप्ने झाली खरी.
स्वप्न झाली कर 1.6 मिलियन भारी.
गाईज, माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, 1.6 मिलियन झाले.
इंस्टाग्रामच्या रील्स बाईक पण हे स्वप्न होता.
गाईज, बंद्याकडून बाबूला गिफ्ट बघा. बंद्या येऊन चुकवले ना. हा?
तसं नावावर माझे आहे, पण चालवायची माऊला.
मग त्याचा अवतार घेऊन गेलतो तिला.
हा.
माग लागली ना ती.
मग काय सांग, नाही ब्लॉग बिग तिथे ना कर करू तुम्ही आपण.
बरं पोर ना लई खाई नाही पेनी मागे टाकून देते.
बाबा माऊची कुची बघ कुची.
बाबू हसून दाखव.
आता माझी आहे बरोबर.
सगळ्या गाड्या झाल्या, Remote control नव्हती झाली.
आ तो गाइस आप देख सकते हो.
सगळ्या बसल्या आहे काय?
गाडीची अनबॉक्सिंग झालेली आहे.
तिचं नीट दाखव ना.
मी तर ठेव इथं.
या बाय बाबा, या बा बाबा, बाबा या बाय चमार
आपट बाबू, आपट तू धपाट. यो बाई एक, यो बाई एक.
ई बाय यो ई स्टीअरिंग आहे पिरो.
बुर्र. मला चालवतच नाही काही. गाईस पहिले गाडीचं प्रशिक्षण घ्यायला लागेल. How to drive.
हा
तिच्या पायाकडे जाऊ दे.
नाही, मग दुसरा भेज.
बाबा जा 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 लवकर.
चालू नको, चालू ऑनलाईन मागवली होती गाडी.
हा नाही 1300 रुपये, 1300 रुपयाची
ऑनलाईन स्वस्त होती.
मग अशी कशी
नाही, 1300चीच आहे ती. 1700 बोललेला, आम्ही 1300ला आणली.
1300 रुपयाची ती 13 दिवस टिकवली तर बरी.
सो गाईज तुम्हाला माहित असेल आता मी गाडीचा आरोपाटा ढिला करणार आहे. त्याच्यातली बॅटरी काढणार ना, पंखा बनवणार आहे. पंखा बनवणार आहे. पडली पडली. बारीकपणापासून असंच करायचं ना, वायरिंगची ती हे आणायचं Remote control.
मामा पण तेच करायचा, मामा पण तेच करायचा, भाजी पण तेच करायचा.
आता भाजी पण त्याच करील.
अख्ख्या घरातल्या बॅटऱ्या, मोबाईल, ती आता टेपच्या बॅटऱ्या, रेडिओच्या बॅटऱ्या अख्ख्या घरात.
पडली पडली, अरे पडला पडला. चल चल. ए गाडी आमच्या मागं लाग ना. पल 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 पल, अरे पल पल पल, बा बा बा. ए पल, हिच्या मागं, हिच्या मागं, ए मागं लागली, मागं लागली.
ना दाखव इकडे.
काही नुसता दूर सोडते, नुसता दूर आहे बघा.
एक मिनिट दे ना.
आम्ही एक मिनिट, एक मिनिट.
हे पण एवढं पाणी सोडतंय पण ते बघ ना.
बघ ना, अरे पण पाणी खपला असेल तरी पण दूर सोडते. तुझा काय चाललाय? ठेव खाली, खाली ठेव.
थांब, दीदीला पण प्रँक कॉल करू. थांब थांब ना. हे म्हणजे आता आहे ना, पप्पांना आम्ही निघत फोन केलता.
थांब थांब
पप्पा बोलतात कुठे आहे? मी घरी सांगून नव्हते आलो मी कुठे, या घरी आलो त्या मी बहिणीला सोडायला गेलतो.
थांब.
पण पप्पाही फोन केला कुठे? मी भाऊजीचा ना गाडी घ्यायला आलोय. पप्पांना खरंच वाटला. पप्पा बोलतात कुठली? मी बोललो थार. अरे वा वा वा, पप्पांच्या होतं प्रँक झालेला आहे. आता दीदीला आपण प्रँक कॉल करू, बघू दीदी रिएक्शन.
आणि ना तिला ना एखादा फोटो पाठव थारचा, कोणतरी घेतलेला का, काहीच प्रँक कॉल करू आपण आदितीवर का,
हा हा, तिची रिॲक्शन, तिची रिॲक्शन बघू आपण काय आहे बघू.
आणि ती लगेच व्हिडिओ कॉल करेल का, मला माहिती व्हिडिओ कॉल करेल आणि आपण लगेच व्हिडिओ कॉल मध्ये होती गाडी दाखवू तिला.
लगेच व्हिडिओ कॉल. बाय, तुला फोन आला ना.
बाई तू पण, बाई तू पण मध्ये मध्ये बोला, तू पण बोल.
हॅलो दीदी, बाईने फोन केलता का तुला?
अरे अचानक
हा भाऊजीचा ना गाडी घ्यायला आलोय आम्ही, फोर व्हीलर. अरे खरंच भाऊजी मला म्हणजे मी या घरी आलो ना तुला सोडून, तर भाऊजी बोलतात बाबू चल कुठे बाहेर जायचे आपल्याला. तर मी बोललो कुठं, बोलतात चल तू. मग बाय, मी, बंधू, दादा आम्ही आलोय आणि भाऊजी.
पॉसिबलच नाही, एवढा चुना लावू नको.
ऐक ना तू बद्दी. मी बोललो काय हो भाऊजी कुठे यायचे, तर बोलतात का बाबूच्या बड्डेला थार आणायचे आपल्याला, बुक करायला जायचे. तर मग आता आम्ही थार घ्यायला आलोय. बाईने तुला सांगितलं नाही काय? शपथ उंदरा हे बघ बंद्या पण आहे.
आरची शपथ आहे. खोटं वाटतंय का तुला? खोटं वाटतंय का?
उंदराची शपथ,
अरे खोटं वाटतंय ना, आता तुला कसं सांगू मी? हा बोल.
उंदराची. अगं दीदी बाबूच्या बड्डेला घ्यायचे. थांब भाऊजी ते डॉक्युमेंट काय ते बघताय. बायशी बोल. बाय बाय दीदी बोलते.
हॅलो. अगं खरंच मग तुला फोन करणार होते पण विसरली. मला पण नाही माहिती, अचानक ठरवलं, काय माहित कसं काय त्यांच्या डोक्यात आला.
अचानक ठरवलं, काय माहिती कसं काय त्यांच्या डोक्यात आला.
अगं बाबूच्या बड्डेला बधीर या करतायत.
आणि पागल आज वुमन्स डे पण आहे
आजच्या कपासोबत ह्युमन्स ही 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 ही.
ना, म्हणून ते बोललं की बघू आपण ट्राय करू, म्हणून आम्ही बघायला आलो.
हो
हा, मग त्यात काय झालं, कारण की आता आपली छोटी जर फोर व्हीलर घेतली तर आपण सगळी थोडी ना बसणार आहेत.
और कितना झूठ बोलोगे?
लय म्हणजे आपण
नवीन थारसी माहितीये का? 5 सीट 5 डोर.
1200.
पागल.
हॅलो, अरे व्हिडिओ कॉल कर, चल. खोटं वाटतंय बाबू हिला, जाऊ दे खड्ड्यात.
हा कर व्हिडिओ कॉल. हा कर.
हा कर, चल जरा 2 मिनिटं लाईट चालू कर ना.
मावशी शपथ करा घेतो ना आलाय का?
अरे मी असं केलं तर काय नाही जरा.
हा मावशी शपथ घेतली तर आपण गाडी
गाडी तर घेतले.
लाईट कधी त्याची बंद केली?
मी नाही घेत शपथ.
अर्चू ए ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
झेप घेतली आकाशी स्वप्ने रावी पुरी, लढलो आणि जिंकलो मी.
ये अर्चू आता बोल, खोटा बोललो का मी? हा
घे मावची शपथ, आम्ही करी घेतली गाडी घेतली.
कशी आहे गाडी? खोटी आहे का? लाज वाटते का तुला?
ए बा मावची शपथ घेतली, आम्ही गाडी घेतली.
रिमोट घातला आता.
पप्पांना पण यायला बनवलाय.
या बघ, या बघ, या बघ काय.
बघ बघ, खोटं वाटतंय बघ तू.
बघ बघ.
दाखव दाखव, टाक टाक डोक्यात टाक.
जाना बघ, दोघं बघ, दोघं.
सत्यानाश केला आणि इकडे. काय काय बाबू, बाबू नको ना, नको नको ना प्लीज. चार्जिंग नाही बाबू, चार्जिंगच नाही आहे, चार्जिंग नाही ना. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बसून घे, खाली बस, खाली खाली बस, बस इथं बस. हे बघ ढिसकव बघ बघा, ढिसकव ढिसकव ढिसकव. आम्ही चालू आता टेस्ट ड्राईव्हला आणि आमच्या बिल्डिंग मधली पोरं इथे जे पडला. हे मी काहीतरी आणलाय, हे ट्रायल बिल मागतील पोरा. सो गाड्यांचा क्रेज बघायचे का तुम्हाला? दाखवलं पण केलंय. हे बघाय, हे बघाय, खुश, तुला खुश करतो बघ, तुला खुश काय आलं घे घे, मी तुला ते आणलं बसलो.
चिपकली मोठी दादा, कॉन्टॅक्ट लवकर दादा. हे नको, चिपकली तिथे कॉन्टॅक्ट कसले रे मोठे दादा
कंटेंट बिंटेंट काय नाही. कुठे कुठं दाखव तरी, चिपकली नाही ती, दाखव.
दादा तिथे नको जाऊ, एवढी आहे बघ, एवढी आहे.
हे जर मला कसं अरे तिथे दाखव,
व्हाट्सअप गाइस, आज हम कार चलाने वाले हैं, चलो चलाते हैं.
त्याचं दाखव ना रे.
चलो चलाते, गाड़ी चलो. बंद कर, वापस बंद कर ना.
हे बघू किती लांब जाते.
On road, on road,
On road, on road, on road.
on road, on road. थांब ना जागेवर, जागेवर थांब ना रे, पुरं नाही ना, बघू का किती लांब जात.
अरे मला पुढं पर्यंत जायचं होतं.
मटन मार ना. दाखव तुला रोड टेस्ट नाही करतायत, दाखव.
गाईस गाईस बदली ड्रायव्हर नाही, ओरिजिनल ड्रायव्हर मीच आहे.
ड्रायव्हर चेंज, यो बदली ड्रायव्हर होता, मी खरा ड्रायव्हर आहे.
मालक आहे मालक.
व्हाट्सअप गाइस, कैसे हैं आप सभी लोग?
खूपच सुंदर.
गेला गेला.
बस का. हे मागान मागान थोडीशी उचलून तरी भरपूर आहे. किती किलोमीटर, किती अंतर आहे बाबू?
यो असेल ना 10-20 मीटर,
हा गाईस 10 मीटर पर्यंत रेंज आहे तिची.
10-20 मीटर,
10-20 पकडा.
10-20 नाही म्हणजे 30 मीटर बघा.
गाईस बाबू बोलतो 30 पकडा.
पकडू नका धरा.
अरे दादा, आता आमची बारी.
काय नाही, ट्रायलचं 10 रुपये आहे का? एक एक ट्रायलचं 10 रुपये.
आता आम्ही ए मी देईन, मी देईन.
हा चल, 10 10 10 रुपये. आज मी तर पैसे कमवायला आलोय. एक एक ट्रायलचं 10 10 रुपये घेणार मी आता यांच्याकडून.
चार्जिंग का प्लेन द्या.
खरंच गाईस, ट्रायल घ्यायच्या अगोदर चार्जिंग खपायला आले. अरे मी चार्जिंग लावला आणि तेवढं तू आलास, मग काढून टाकली लगेच. दूर काढ रे. आपण ब्लॉग एंड करतो. गाडीचे टेस्टिंग ड्राईव्ह झाले. मग काय, बाय बाय. नीट नीट बोल ना, नीट एंड कर ब्लॉग.
Bye bye.
बस. सो अशा प्रकारे ब्लॉग एंड करतो आणि भेटूया अशाच काही नवनवीन ब्लॉगसोबत. आणि कशी वाटली गाडी नक्की कमेंट करून सांगा. चार्जिंग संपली, चार्जिंग झाली परत भेटू वाटलं सर. टाटा. गाईज, गाडी आणली, आणल्या लगेच खालाखोल चालू केली. म्हणजे बघा, तुम्ही पण असं काय करता का? करू नका प्लीज. बघा, काय विषय माहिती आहे का, माझ्याकडे आहे दोन बॅटरी आहे, ही एक चालू आहे आणि ही चालू आहे होती, आता बंद झाले. तिची एक बॅटरी काढतो, इथं दोन बॅटऱ्या ठेवायची जागा आहे. तर मी काय करणार माहिती आहे का, ही जी बॅटरी मी त्यांनी मला एक दिलेली ना एक्स्ट्रा, ते ती जरा प्रॉब्लेम आहे तिच्यामध्ये. तर मी ह्या त्याच्या वायऱ्या काढून आहे ना हिला लावणार आहे आणि कदाचित तिची पण काढतो आणि हे दोन्ही मिळून आहे ना मग तू दोन्ही एकसाथ लावत जाईल. ठीक आहे, तर बघू आता काय करतोय ते, झाल्यानंतर बघू.